बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
शहादा तालुक्यातील खोट्या वनपट्टेधारकांची चौकशी करून या संदर्भात रॅकेट चालवणाऱ्या दलालांची देखील चौकशी करा आणि कठोर कारवाई करा या आशयाचे निवेदन birsa fighter या संघटनेने दिले आहे. याबाबत कठोर कारवाईची birsa fighter संघटनेने मागणी केली आहे.
शहादा तालुक्यातील खोट्या वनपट्टेधारकांची सखोल चौकशी करून खोटे वनपट्टे तात्काळ रद्द करण्यात यावेत या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या birsa fighter नंदुरबार संघटनेतर्फे माननीय उपविभागीय अधिकारी शहादा जिल्हा नंदुरबार यांना दिलेलं आहे. खोटे वनपट्टे बनवून देण्यामध्ये काही रॅकेट सक्रिय होते. त्या सक्रिय रॅकेटमध्ये काही दलालांमार्फत ज्यांचे पुरावे नाहीत, ज्यांच्याकडे शेती नाही, अशा खोट्या लोकांनासुद्धा परस्पर वनपट्टे बनवून देण्यात आलेले आहेत. हे खोटे वनपट्टेधारक अनेक शासकीय योजनांचा बेकायदेशीर लाभ घेत आहेत. या खोट्या वनपट्टेधारकांमुळे खऱ्या वनपट्टेधारकांना शासनाच्या अनेक योजना मिळत नाही आहेत, योजना मिळण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. या खोटे वनपट्टेधारकांनी पैसे देऊन दलालांमार्फत हे खोटे नकली वनपट्टे तयार करून घेतलेले आहेत, ज्यांचा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कुठेही पुरावा नाही, वास्तव्य नाही किंवा त्यांचे कुठल्याही प्रकारची मालकीची जमीन नाही. असं असतानासुद्धा यांनी वनपट्टे कसे मिळवले याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. जे खोटं ते खोटं, खरं ते खरं. जे खोटे वनपट्टेधारक आहे त्यांचा आम्ही कधीच समर्थन करणार नाही. जे खरे वनपट्टेधारक आहेत त्यांच्या न्यायासाठी आम्ही सदैव लढत असतो आणि लढत राहू. म्हणून जे खोटे वनपट्टेधारक आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि खरे वनपट्टेधारक आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशी आमची संघटनेची मागणी आहे. जय बिरसा.